M S S news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त घेण्यात आलेले महाराष्ट्र लघु वृत्तपत्र पत्रकारांचे सन्मान सोहळा बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायत यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले पाटील, बेलापूर ग्रामपंचायत सरपंच स्वाती अमोलिक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे पाटील, उपसरपंच तबस्सुम शफीक बागवान, माजी उपसरपंच मुस्ताक शेख, सलीम शेख, हारून भाई वाघ साहेब, तसेच महाराष्ट्र लघु वृत्तपत्र पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र लघु वृत्तपत्र पत्रकार संघाचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिल्हाध्यक्ष असलम बिन साद व तिरंगा न्यूजचे संपादक असलम बिन साद यांचा पण सत्कार करण्यात आला. जिल्हा उत्तर अध्यक्ष राज मोहम्मद शेख, एम एस एस न्यूजचे संपादक मुसा सय्यद, आर के एस न्यूजचे संपादक कासम शेख, मोहम्मद गुरी, पत्रकार रमजान सय्यद, अब्रार सय्यद, सलीम शेख, गावकरी पतसंस्थाचे युवा संचालक मोहसिन सय्यद, शफीक सय्यद, एम एस एस न्यूजचे उपसंपादक एजाज सय्यद, पत्रकार गोविंद सर, बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायत कर्मचारी आदी उपस्थित होते. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
त्या सगळ्या उपक्रमांमध्ये आपण सगळी पत्रकार मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात किंवा त्या सगळ्या आमच्या उपक्रमांना आपला मोठा पाठिंबा असतो. या निमित्तानं मी आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्याला देखील चांगलं आरोग्य लाभो अशी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांच्या कामाला शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना आपण या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल आपले ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी, पदाधिकारी, सरपंच यांचे आम्ही सर्वदा आभार मानतो.
ग्रामपंचायतच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांचा जो आपला सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी सगळ्या पत्रकारांचे प्रथमतः हार्दिक स्वागत करतो.
हम्म. काय करते काय ऐका ना, काय करते हे बघून घ्या,
तसेच बेलापूर हे जे गाव आहे याला एक ऐतिहासिक असा वारसा आहे.
मग करून घ्या आणि त्याच्यात टाकून देईन मी.
या गावामध्ये अनेक जाती धर्माचे लोक अतिशय गुण्यागोविंदाने राहतात.
या गावामध्ये कला, सांस्कृतिक, क्रीडा क्रीडा क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्रात, आध्यात्मिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात अनेक मान्यवरांनी खूप मोठं काम ज्या त्या पद्धतीने उभं केलेलं आहे. आणि विशेषतः ह्या बेलापूरच्या जडणघडणीमध्ये पत्रकारांचा खूप मोठा वाटा आहे. खरं तर बेलापूर ग्रामपंचायत आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, शालिनीताई विखे पाटील असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही ग्रामपंचायत काम करते. आणि गेली तीन चार वर्षात जर आपण बघितलं तर गेली पंचवीस तीस वर्षामध्ये जे काम नाही झालं एवढ्या मोठ्या प्रमाणात या बेलापूर गावातले पंचकृषीमध्ये काम झालेलं आहे.